राजहंस दूध आणि सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji News Paper Agency, bus stand, Selu. Selu शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता पोलीस प्रशासनाच्या वतीने अंमली पदार्थाच्या विरोधात जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या उपस्थितीत करण्यात आलेल्या अंमली पदार्थ विरोधी रॅलीत विद्यार्थी, पालक, डॉक्टर, पत्रकार, समाजसेवक, लोकप्रतिनिधी, शिक्षकासह सर्व क्षेत्रातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे. अंमली पदार्थ विरोधात काढण्यात येणाऱ्या या रॅलीचा मार्ग अण्णाभाऊ साठे पुतळा, पाथरी नाका, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जवळेकर चौक, क्रांती चौक, केशवराज बाबासाहेब मंदिर, नूतन महाविद्यालय, शासकीय विश्रामगृह, पाथरी नाका ते अण्णाभाऊ साठे पुतळा असा असणार आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने हाती घेतलेल्या अंमली पदार्थ विरोधातील जनजागृती रॅलीत उपस्थित राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी केले आहे. त्यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
उद्या सेलू शहरामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री रवींद्रसिंह परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अ, अंमली पदार्थविरोधी जनजागृतीसाठी सायकल रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीची वेळ आहे सकाळी साडेसहा वाजता. रॅलीचा मार्ग आहे अण्णाभाऊ साठे पुतळा, पुढून पाथरी नाका ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, पुढे जवळेकर चौक, आठवडी बाजार, क्रांती चौक, बाबासाहेब मंदिर, नूतन महाविद्यालय आणि परत पाथरी नाका ते अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा अ, इथे रॅलीची समाप्ती होणार आहे. सेलूमधील सर्व मान्यवरांना, नागरिकांना तसेच विद्यार्थी विद्यार्थ्यांना, सर्व व्याव व्यावसायिकांना विनंती आहे की आपण अ, या रॅलीमध्ये अ, सहभागी होऊन अ, कार्यक्रमाची शोभा वाढवावी. अ, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनीसुद्धा उपस्थित राहावे. अ, कार्यक्रमाच्या ठिकाणी पथनाट्य, झुंबा यासारखा छोटेखानी कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
Narayani matching centre, Mondha, Selu.